नमस्कार, मी फाल्गुनी पुष्पराज गायकवाड. आपलं Vruttant Jilha Newsमध्ये स्वागत आहे. पाहूया शहरातील ताज्या घडामोडी.
इंटक युनियनच्या अध्यक्षपदी अॅडव्होकेट कृष्ण रसाळ पाटील यांची निवड. अंबरनाथ ऑर्डनन्स फॅक्टरीतील इंडियन नॅशनल ट्रेड युनियनच्या सर्व कार्यकारिणीच्या एकमताने अंबरनाथ शहर ब्लॉक काँग्रेस कमिटीचे शहराध्यक्ष अॅडव्होकेट कृष्ण रसाळ पाटील यांची अध्यक्षपदी निवड करण्यात आली. सदर निवड शनिवारी 20 जुलै रोजी कामगार संघटनेच्या कार्यालयात सर्वानुमते जाहीर केली. यावेळी इंटक युनियनचे जनरल सेक्रेटरी संतोष शेळके यांच्यासह दिनेश कंटे, नवीन खेमानी, संजय सिंग, सीमा मराठे, जावेद अन्सारी, प्रदीप कुशवाहा, महेश जंगम, योगेश तांबोळी तसेच अंबरनाथ ब्लॉक काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस रोहित प्रजापती, नंदकुमार देवडे व कामगार संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. अॅडव्होकेट कृष्ण रसाळ पाटील यांची इंटक युनियनच्या अध्यक्षपदी निवड झाल्याने त्यांना हितचिंतकाकडून शुभेच्छा देण्यात येत आहे. कामगार कायद्यात कामगार विरोधी बदल करणारे केंद्र सरकारच्या निर्णयाविरोधात तसेच कामगाराच्या न्याय हक्कासाठी शहरातील काँग्रेस कमिटी नेहमी कामगार संघटनेसोबत राहणार असा विश्वास अॅडव्होकेट कृष्ण रसाळ पाटील यांनी व्यक्त केला.
काल शनिवारी इंटकच्या ऑफिसमध्ये MPF आणि OFAचे सर्व कार्यकारिणी सदस्य यांची मीटिंग झाली आणि त्या मीटिंगमध्ये मला आमंत्रित केलं होतं आणि त्या मीटिंगमध्ये माझी सर्वानुमते माझी बिनविरोध निवड इंटकच्या अध्यक्षपदी नेमणूक केली आणि इंटकच्या काही प्रश्न असतील त्या प्रश्नाला मी त्यांना न्याय देणार आणि मोदी सरकारने ज्या कामगार विरोधी धोरण राबवले त्या धोरणाचा आम्ही संपूर्ण आमची कार्यकारिणी काँग्रेस पक्षाची त्यांच्या पाठीशी आम्ही उभे राहून त्यांना सहकार्य करणार.
शहरातील घडामोडी व ताज्या बातम्या पाहण्यासाठी Vruttant Jilha News चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा.